नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण इंची टेपचा वापर न करता सुंदर अशी पायपुसणी बनवणार आहोत. ते पण बघा आपल्याकडे जुने गाऊन वगैरे असेल ना त्यापासून तुम्ही पॅन्ट वगैरे शर्ट वगैरे ते सुद्धा घेऊ शकता. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा मी एक जुना गाऊन घेतला आहे आणि त्या दिवस बघा आपण गोधडी शिवून आपल्याकडे असं शिलाई कतरण उरलेलं आहे, लाल मोठे तुकडे आहेत बघा एकदम मस्तपैकी, ते ते सुद्धा घेणार आहेत बघा या ठिकाणी. बघा हा गाऊन आहे माझ्याकडं, व्यवस्थित बघा आथरून घेतला आहे. आता डबल फोल्ड आहेत बघा, तुम्ही इथं बघू शकता. आता आपण कुठल्या पण एका साईड बघा ज्या साईजची बनत आहे ना त्या साईजचं एक मोठं असं भांडं म्हणजे परात घेतली आहेत मी. तुम्ही वाटलं तर एखादा पेपर वगैरे कट करून गोल शेप आखू शकता. बघा अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचे आहे. तुम्ही मोठी सुद्धा करू शकता. त्यापेक्षा बघा असं माप थोडंसं वाढवून बघा या ठिकाणी मी आहेत ना असा गोल आखून घेतला आहे. थोडासा एक एक इंच बघा एक्स्ट्रा हे करून ना दिसतो तुम्हाला. हे बघा व्यवस्थित गोल आखून घेतला आहे. आता हा गोल आखून कट करून घेऊ. एकदम सोपी आहे, अगदी प पाच मिनिटामध्ये तर जास्त वेळ वगैरे लागत नाही याला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा अशा पद्धतीने आपण आता हे आपले दोन सर्कल आहेत ना ते तयार झाले आहेत. आता पायपिंगसाठी आपण पट्टी लागणार आहे, ती सुद्धा आपण कट करून घेऊ. इथं बघा मी अशी एक आपण साधारणतः तीन ते चार इंचाची पट्टी आहेत ना ती सरळ कट करून घेणार आहोत. तुम्ही अलग कापडाची केली तरी चालेल. इथं आता माझ्याकडे आहे कापड पडलेलं आहे म्हणून मग इथं अशा पद्धतीने बघा आपली एक पट्टी आहे ती तयार झाली आहे बघा अशी लांब अशी. चला याचा पण वापर कसा करायचा ते तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी बघा आपण स्टिचिंग बघणार आहोत. तर सर्वात अगोदर बघा आपल्याला काय करायचं आहे, एक गोल घ्यायचा आहे. हा बघा असा उलटा ठेवला आहे, म्हणजे जी सुईची बाजू आहे ती खालती ठेवला आहे. आणि आजच्या साईडने आपले कपडे आहेत ना ते असे एकावरती एक बघा असे व्यवस्थित आथरून घ्यायचे आहे. जे आपल्या कशाला एकत्र वगैरे आहेत ना ते जेवढं आपल्याला जाड पाहिजे असेल थिकनेस ना त्यानुसार आपण बघा या ठिकाणी असे कपडे पसरून घ्यायचे आहे. नंतर दुसरा गोल आहेत ना तो याच्यावरती ठेवायचा आहे. तुम्ही तर बघू शकता. आता एवढं शिलाई कत्र माझं बस झालं, कारण खूप जास्त जाड झाले पण मशीनला प्रॉब्लेम येतो चालवायला. तर बघा आता कडेकडे आपण पूर्ण याला शिलाई मारून घ्यायची आहे.
चला या ठिकाणी कडेकडे शिलाई मारून घेते मी. शिलाई मारल्यानंतर आपण काय करायचं आहे, एक्स्ट्राचं जे कतरण आहेत ना बाहेर निघलेलं बघा ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, कारण फोल्ड वगैरे जर केला असतं तर एकदम जास्त जाड झालं असतं ते, म्हणून बघा आता इथं आपली शिलाई मारून झाली आहेत राऊंडमध्ये. आता आपण बघा इथं कतरण आहेत ना ते व्यवस्थित कट करून घेतलं मी अशा पद्धतीने. नंतर बघा आपण काय करायचं आहे, जी आपण पट्टी घेतली आहेत ना ती पण लावायची आहे, पण सर्वात अगोदर बघा आता हे कापड सेट होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोड्याशा बघा अशा शिलाई मारून घ्यायची आहे मध्ये सेंटरमध्ये. या ठिकाणी बघा अशा शिलाई मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे कापड वे एकदम व्यवस्थित सेट होतात. आडव्या उभ्या तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या शिलाई मारून घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही बघा पॅन्टच्या वगैरे सुद्धा कापड यूज करू शकता, शर्टचे पॅन्टचे सुद्धा. आणि पायपुसणी आहे ना वर्षानुवर्ष टिकते, अजिबात खराब वगैरे होत नाही आणि दिसायला पण छान दिसते. बघा तुम्ही तुम्हाला आवडन त्या बघा आकाराचे कट करू शकते. इथं व्यवस्थित शिलाई मारून झालेल्या आहेत आपल्या. तुमच्याकडे कलरफुल कापड असेल ना त्याची सुद्धा पायपुसणी कशी बनवायची ते मी दाखवणार आहेत पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता ही पट्टी घेतली आहे बघा आपल्याला, सुरुवातीला थोडीशी फोल्ड केली आणि कडेकडे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे. आपण बघा जुन्या कपड्यांपासून गोधडी सुद्धा बनवलेली आहे, त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. जुन्या कपड्यांचा कसा यूज करायचा ते दाखवला आहे. आणि अशी सुंदर अशी आपण गोधडी तयार केली आहे, एकदम भारी दिसत होती. नक्की बघा या व्हिडिओच्या बघा आय बटनमध्ये आणि एंड स्क्रीनला त्या व्हिडिओची मी लिंक देणार आहे, ती पण तुम्ही बघा. आता इथं बघा आपण एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेऊ. चला इथं सुद्धा बघा असं डबल फोल्ड करून आपण शिलाई मारून घेतली आहे. आता फक्त आपल्याला डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. जसे आपण पायपिंग वगैरे करतो ना सेम त्याच पद्धतीने बघा कुठून पण एका साईडने बघा सुरुवात करायची आपल्याला, डबल फोल्ड करायची. तुम्ही इथं वेगळं कापड जरी घेतलं तर अजून छान दिसलं असतं, म्हणजे एकदम कलरफुल दिसले असतं आणि दिसायला पण छान वाटलं असतं. आता हेच मी जॉईन केलं, काही हरकत नाही, दिसायला पण छान दिसलं पाहिजे कलरफुल.
तुम्हाला हा पायपुसण्याचा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. व्हिडिओ जर असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढं पूर्ण व्हिडिओ बघा. कशी झाली आपली पायपुसणी ते पण बघा. अगदी सोपी आहे, अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होते, जास्त वेळ न लागता. एकदम स्लो घेतलेला आहे व्हिडिओ म्हणून थोडासा तुम्हाला पाच सहा मिनिटाचा वाटत असेल, पण जास्त वेळ पण लागत नाही. आता इथं फक्त कडेकडे आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे बघा व्यवस्थित अशी. आणि एवढं कापड बघा त्याचं उरलेलं आहे, तर त्याचा वापर आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्या ठिकाणी बघा तिथं आपण कट करून घेऊ, तिथून बटणं वगैरे आहेत ना तिथून कट करून घेऊ, म्हणजे आपला असा कापड बघा व्यवस्थित असा ओपन होईल. आता इकडेने बी आपण बघा हे करून घेऊ, शिलाई काढून घ्यायच्या. या ठिकाणी तुम्ही बघू शकता शिलाई काढून घेतलेल्या आहेत मी. आता जे आपण दोन पीस कट करून घेऊ, म्हणजे दोन आयात किती चौकोन आहेत ना ते आपण कट करून घ्यायचे आहे. ते सारखं करून घेऊ इथं वरती आपण अगोदर बघा. आता आपण मस्तपैकी तर एकदम सारखं करून घेतलं आहे. एक माप टाकायचं आहे, कारण इकडं क्रॉस आहेत बघा, फक्त त्यामुळे आपण मध्येच माप टाकायला लागणार आहे. इथं बघा रुंदी आपण घेतली आहे बारा इंच, अशा पद्धतीने बारा घेतली आहे. उंचीला घ्यायची आहेत बघा आपल्याला अकरा इंच, अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे बघा. जसं आखलं आपण ना तसं आपण कट करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने बघा आपण कट करून घेतला आहे. आता या साईजचा आपण बघा अस्तर कट करून घ्यायचा आहे. इथे मी साडीचं कापड घेतलं आहे, तुमच्याकडे असेल ते अस्तर तुम्ही घेऊ शकता. इथे बघा मी या पद्धतीने ठेवून कट करून घेऊ आपण. आता याची लांबी रुंदी तुमच्या आवडीनुसार तुम्ही वाटलं कमी जास्त पण करू शकता, पण तुम्हाला दाखवलं एक माप मी अंदाजे छोटेसं. आता याच्यामध्ये आपल्याकडे बघा फॉर्म वगैरे नाही आहे, तर आपण काय करणार आहोत, गोणी टाकणार आहोत. गोणी अशी डबल फोल्ड करायची गोणी, याच्यावरती ठेवून आपण हे गोणी सुद्धा कट करून घेते. तर मी गोणी कट करून घेते. आता अशा पद्धतीने बघा आपण हे दोन्हीचे दोन पार्ट कट करून घेतले, साडीचे दोन पार्ट आणि गाऊनचे बघा दोन पार्ट असे आपण कट करून घेतले आहे. आता एक स्ट्रीप कट करून घेऊ आपण. स्ट्रीप तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकते. बघा इथं मी छोट्या घेणार आहे, जास्त मोठं नाही घेणार आहे. माप दाखवते मी. रुंदीला बघा इथं चार इंच घ्यायचे आहे आणि लांबीला घेतले आहे सोळा इंच. चला तुम्हाला स्टिचिंग दाखवते आता मी. ठिकाणी बघा आपण ना चेन सुद्धा लागणार आहे, एक चेन पण घेतली आहे. माझ्याकडे छोटीशी एक लेस पडलेली होती, अशीच ती लेस सुद्धा या ठिकाणी आपण याचा वापर करणार आहे. चला तर आता या ठिकाणी बघा आपण एक गाऊनचा पीस आणि एक गोणी आणि एक बघा अस्तर कट केलं आपण ना साडीचं कापडाचं ते टाकून हे तिन्ही पण पार्ट बघा व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचे कडेकडे अगोदर शिलाई मारून बघा मला दाखवते मी कसं जॉईंट करायचं. मी तर पिनअप वगैरे पण करू शकते. अगोदर कडेकडे शिलाई मारून घ्यायचं व्यवस्थित सारखं करून. बघा या ठिकाणी मी आता कडेकडे शिलाई मारून घेते. हाताने व्यवस्थित हे करायचं असं, म्हणजे आपलं गोळा वगैरे होणार नाही आणि फिनिशिंग पण छान येईल. तर बघा आता इथं आपण थोड्याशा उभ्या पण शिलाई मारून घेऊ, म्हणजे जो गोणी आहेत ना टाकेल ते वाजणार वगैरे नाही आणि व्यवस्थित सेट होईल बघा आपले.
तुम्ही इथं बघा थोड्याशा आडव्या आणि उभ्या पण मारू शकते. आता बघा आपण हे एक्स्ट्राचं आहेत ना ते कट करून घेऊ गोणी वगैरे, पण ते अगोदर आपली बघा जी रुंदी आहेत ना तिथं आपण एक स्ट्रीप लावून घेणार आहेत. जी जास्त बाजू आहेत ती या साईडला बघा, आपली जी बारा इंच आहेत ना त्या साईडला थोडासा बॅकग्राऊंडमध्ये थोडासा आवाज येतो बघा. आता एक्स्ट्राचं आपलं जी गोणी वगैरे आहेत ना ते बाहेर निघलेलं आपण ते व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायचं. याचे काही धागे दोरे काही निघत नाही, पण मग ते बघा दिसायला पण चांगलं दिसतं. सेम याच पद्धतीने दुसरा सुद्धा पार्ट मी तयार करून घेणार आहे. दोन्ही पण पार्ट तयार झाले आहेत. तर इथं बघा स्ट्रीप लावण्यासाठी आपण इथं आता निशाण लावणार आहेत. या साईडने बघा चार इंचावरती आणि त्या साईडने चार इंचावरती सोडून पुढे बघा इथं असे निशाण लावायचे आहेत आपल्याला दोन्ही पण स्ट्रीपसाठी. खालच्या भागाला सुद्धा बघा आपण हे करून घेतलं आहे, आखून घेतलं आहे म्हणजे दिसण्यासाठी खडूनी मार्किंग करून घेतलं. नंतर बघा स्ट्रीप असे डबल फोल्ड करायचे आपण कट केल्या आणि एक सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे. तर तुम्ही डबल शिलाई दिली तरी चालते बघा, अजून एक साईडने द्या. चला आता बघा कोणी बोलणार सुद्धा नाही काही आपण गाऊनपासून बनवलं आहे, कारण खूप सुंदर नक्षी होती बघा पाना फुलं त्याच्यावरती. जिथं आपण निशाण केलं आहेत ना बघा तिथं वरती त्याच्यावरती स्ट्रीप ठेवून आपण शिलाई मारून घ्यायची आहे दुसऱ्या पार्टला सुद्धा. लेस लावताना बघा आपण एक इंच खालती लावायचे आहे सोडून वरती, म्हणजे आपली चेनमध्ये जाणार नाही तो भाग लेसचा. आता इथं बघा चेन आपण ना उलटी ठेवायची आणि सरळ एक शिलाई मारून घ्यायची आहे. रनर मी अगोदर टाकून घेतला आहे, तुम्ही नंतर पण टाकू शकता. बघा सरळ शिलाई मारून घेतली आहे. खालच्या साईडने कापड फोल्ड करायचं आणि सरळ एक शिलाई दाब टीप देऊन घ्यायची आहेत बघा याच्यावरती. तर बऱ्याच ताई विचारतात सुई किती नंबरची वापरता, तर सुई आपली रेग्युलर जी असते ना सोळा नंबरची तीच सुई या ठिकाणी मी वापरते, अजिबात काही मोडत वगैरे नाही, काहीच नाही. आता दुसऱ्या साईडला सुद्धा बघा दुसरा पार्ट आहे तो उलटा ठेवायचा, स्ट्रीप वगैरे व्यवस्थित आतमध्ये करायच्या आणि चेनच्या कडेकडे बघा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा बघा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. खालच्या साईडला त्या साईडला कापड फोल्ड करायचं, एक दाबटीप देऊन घ्यायची आहेत.
या ठिकाणी दोरा तुटला होता माझा. चला आता दाबटीप मारून घेऊ आपण. या ठिकाणी दाबटीप पण मारून झाले आहेत. इथं चेन थोडीशी आपली ओपन झाली आहे, म्हणून इथं बघा मी शिलाई मारून घेतली, एक्स्ट्राची चेन कट केली. आता बघा आपल्याला तिन्ही पण साईडनी शिलाई मारून घ्यायच्या आहेत व्यवस्थित असे. आता या ठिकाणी बघा तिन्ही पण साईडने आपली शिलाई मारून झाली आहे. इथं डबल शिलाई मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. व्हिडिओ मोठा तर म्हणून दाखवलं नाही बघा. आता इथं आपल्याला बघा असं रनर थोडं साईडला करायचं, पिशवीमध्ये हात टाकायचा आणि बघा असे कोणे पकडायचे. तुम्ही चौकोन जरी कट केले तरी चालतील, पण चौकोन कट केले का खूप धागे दोरे निघतात ना, म्हणून बघा ही न कट करता आपण असा कॉर्नर आहेत ना एक ते दीड इंचावरती हा कॉर्नर पकडायचा आणि शिलाई मारून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने आपण आता दुसऱ्या साईडला सुद्धा बघा असं कॉर्नर पकडायचं आणि शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित. दोन्ही पण साईडला सारखी शिलाई आली पाहिजे. तर या ठिकाणी बघा आपली शिलाई मारून झाली. इथं कट न करता तुम्ही पायपिंग वगैरे सुद्धा करू शकता. आता व्यवस्थित बघा ओपन करून दाखवतो तुम्हाला आपली छोटीशी पर्स बॅग म्हणून कशी झाली ते दाखवतो तुम्हाला. अगदी टाकाऊपासून टिकाऊ. इथं तुम्ही कप्पा वगैरे सुद्धा बनवू शकता डबल. बघा जास्त मोठी पण नाही आणि छोटी पण नाही, सुंदर अशी आपली छोटीशी बॅग तयार झाली आहे. अगदी टाकाऊपासून टिकाऊ. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर बाय सगळ्यांना.